राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, तुम्हाला एक गोष्ट सांगाय करता आणि ती पण दादाच्या समोर सांगाय करता हा व्हिडिओ करू राहिलो. तर विषय असा झाला की मागच्या महिन्यात 17-18 तारखेच्या आसपास आपला ऊस गेला. ऊस एकत्रित होता, मग तो ऊस गेला. ऊस गेल्यानंतर मग दादानी ते पेमेंट बरं समजा दोन हिस्से का करणं व्हायना, एक दादाला आणि एक मला, बरोबर आहे का नाही? कारण ऊसाला पाणी मी भरलं होतं, सगळं मी केलं होतं, तरी पण दादानी मला त्याच्यातलं एक रुपया न देता अख्खं पेमेंट भाऊला देऊन टाकलं. आणि मी हे दादाच्या समोर तुमच्या समोर त्याच्या दादांना विचारणार आहे पहा तुम्ही. तर मग तुम्हाला काही गोष्टी खोट्या वाटत आहे ना, म्हणूनच हा व्हिडिओ करू राहिलो, आहे की नाही रे?
हा मग बरोबर आहे,
ये ना इकडे ये ना. हां, तर आहे की नाही?
बरोबर आहे ना.
मग हे दादा आहे. दादा मग सांगा तुम्ही पेमेंट भाऊला का दिलं?
त्याचा वाटा आहे, दोघं भाऊ आहे.
त्याचा वाटा आहे, पण त्या वावराला पाणी मी भरलं, हां, आणि त्याला त्याचं वावर सेपरेट दिले तुम्ही.
अहो दादा, त्यांना दिले वावर
हां,
हां
आणि मी एकटीनं 4-5 खुरपण्या दिल्या त्या लागणीला, आणि तुम्ही खुशाल पेमेंट त्यांना देऊन टाकलं.
हां.
कसं वाटत बरं दादा? कमवून दिलं हो,
कसं का म्हणून दिलं म्हणजे?
मग कमून दिलं तुम्ही?
कमवून दिलं मला सांगा तुम्ही.
असं नाही, आईबापाची माया कशी राहती?
हां,
हां, का दिलं तुम्ही पेमेंट?
अहो आई बापाची माया ते
हां
का दिलं तुम्ही पेमेंट?
बरोबर आहे,
पेमेंट
हां हां
पण हां पण कमवून दिलं त्यांना.
का दिलं?
मग एखादे म्हणत्या यांना पाणी भरलं, तिनं एवढ्या खुरापण्या दिल्या, मटेरियल टाकलं, खतं घातले, ट्रॅक्टरवाल्याला पैसे दिले ते मशागत करायला.
हां हां. हे सगळं मला मान्य आहे.
हां मग
पण मग तुम्हाला एवढा दम का नाही निघाला का बुवा आता ऊस जाईन, पेमेंट येईन? तुम्ही त्याच्या अगोदर वाईल निघाले,
आम्ही काय मतलबापुरतं आम्ही वायली निघालो का तुम्ही वायली काढून दिलं?
त्याच्या अगोदर वाईल निघाले,
अहो
आम्ही वायली निघालो का तुम्ही काढून दिलं?
तुम्ही वाईल निघाले.
तुम्ही काढून दिले, तुम्ही काढून दिलं वायले आम्हाला.
आम्ही तुम्ही वायली काढून दिलं दादा, आम्ही नाही वायली निघालो.
नाही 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 नाही. हां हां, असं कधी नाही व्हायचं.
हां हां.
तुम्ही त्याच्या अगोदर का वाईल निघाले?
अहो दादा, तुम्हाला वाटलं हिच्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं, ह्यो काही काम करीना, एवढं 2 महिने झाले आणि यांना कुठं फुकट संबळीत या.
हां हां.
हां, त्याच्यामुळं तुम्ही लय वायली काढून दिलं.
कोण आज? नाही नाही, असं कधीच नाही व्हायचं.
मग
मग
हां हां
कोणा दिलं मग? आम्ही आमच्या मनाने वायली निघालो का?
मग कोणा काढ?
हां.
म्हणजे सगळे पैशाचे व्यवहार तुमच्याच हातात होते, मी फक्त कामच करायला होतो, दुसरं काय करायला होतं
अरे हां
अहो भावानो बहिणीनो, एव्हा यांचं ऑपरेशन झालं ना, अहो त्यांचं अवसंपा यांना दाढी करायला का कटिंग करायला पैसे दिले नाही दादाना तिन्ही, आणि तरी आम्ही समजून घेऊ राहिलं, तरी यांनी मग आम्हाला असं केलं.
सांगा बरं.
मग सांगा तुम्ही आता काय करायचं?
मग ऊसाचं जे पेमेंट आलं
हां
हां
तुम्ही पाहिलं असेल, मी बऱ्याच व्हिडिओत पण दाखवलेलं की ह्यो आपला ऊस आहे बाबा, हे मकाचं वावर.
हां.
मग तो ऊसच गेला कारखान्याला मागच्या महिन्यात कोळपेवाडी कारखान्याला दिला ते पण, आणि अख्खं पेमेंट दादाने घेतलं.
घेतलं ना मी कुठं नाही म्हणतो.
घेतलोय, बरोबर आहे.
बरं, तुम्हाला का नाही घेता, तुम्ही भाऊला का पेमेंट दिलं?
हां, मग तो देतो मला याला करायला, तू काय देतो?
अहो हा, पण मग त्याचं त्याचं वावर सेपरेट देईल ना तुम्ही त्याला.
कोणाचं? हा बरोबर आहे, पण झालं.
हा मग
अहो झालं का? कस काय त्यांची कस काय क्यू आली ना आमची कस काय क्यू नाही आली?
आमची का नाही किंवा आली? मी तुमचा नाही का?
कमून असं केलं तुमचं?
कोण?
मी मग
तू सगळे माझे आहेत, माझ्या आईबापाची माया आहे, सगळे माझे आहेत,
हा आणि मग तुम्ही कमून असं?
हां
पण तुम्ही शून्य राहणार आहे.
हां
आता आम्ही काय केलं सुईना नाही राहील.
काय केलं आता? कशाला उगाच आता का नाही ही झाकली मूठ.
हां. आणि ते काय म्हणते माहिती आहे का, दादाच येऊन जाऊन म्हणणं काय माहिती आहे का भावांनो, का बाबा फक्त घर आहे का माझ्या सासऱ्यानं फोड, घर माझ्या सासऱ्यानं फोड. ते कशाला घर फोडते?
कोण?
अहो मा बाप जर 3-3 4-4 महिने तुम्हाला फोन करीत नाही तर कस काय घर फोडलं
हां, मग का
मग
म्हणायचं?
फोन करीत नाही मला?
हा
का फोन कस काय फोन करीन,
का तुझा सासरा का फोन करीत नाही?
कस काय फोन करीन? अहो भावानं बहिणीनं तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमचा गैरसमज व्हायला बसला.
मग या नाही नाही तुम्हाला फोन येते. हां,
माझा सासरा म्हणजे माझ्या सासऱ्याला वारून आता 10-12 वर्ष झालेली आहे. माझा सासरा म्हणजे चुलत सासऱ्याचा विषय चालू आहे. तुमचा गैरसमज व्हायला बसला बरं का. मग ते पण म्हणजे समजा चुलते, हिचे सख्खे चुलते का, त्यांचा विषय चालू आहे. माझे सख्खे सासरे वारल्यानंतर आता 12-13 वर्ष झालेली आहे. तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून तुमच्या कानावर घालतो. आता चुलते माझा म्हणजे सासराच धरा माझा समजा, ते जर 3-3 4-4 महिने फोन करीत नाही, हां, ते त्यांच्या स्वतःच्या लेकीला फोन करीत नाही, तर या पुतणीला कधी फोन करायचे? आणि ते म्हणते का, ये दादा म्हणते का त्यांनी घर फोड. ते कशाला घर फोडतील?
ते सासरे जोडीदार,
हा
कोणते जोडीदार?
गावातले जोडीदार, अरे लय जोडीदार तुला.
जोडीदार आहेत पण मग ते घर फोडायला आले का जोडीदार?
हां, कोण मग? आता तोंडून कोणी बोलून टाकीत असतं का?
तुमचा गैरसमज झालेला आहे, लय लय मोठा गैरसमज झाला तुमचा.
मग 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 काय म्हणणं होतं?
अहो दादा तुम्ही,
तुझी इच्छा होती का वाईल निघायची?
कोणाची? माझी इच्छाच नव्हती वायली निघायची.
मग मग एखादं म्हणताय आपल्याला आता हे वय वाईल निघायचं, ते वय वाईल निघायचं, आपण आता हे सगळे सगळे सण होऊन देऊ आणि मग वाईल निघू.
अहो पण मग इच्छाच नव्हती वायली निघायची, तुम्ही मला वायली काढून दिलं.
हा, ही मला. हा
अहो दादा सकाळी यांनी
हां बरं ते जाऊन द्या, आपलं ते वायली काढायचं जाऊन द्या.
हा,
तैला 2 पायल्या गहू मागितले तरी त्या म्हणे हा कामाला जायचं ना आणायची म्हणे गहू, अजिबात गहू भेटणार नाही म्हणे, आणि एकत्रितले
आणि एकत्रितले गहू होती ती,
मग मग बरोबर आहे, मग
गहू. हा
हां
बरोबर आहे.
असं कुठं राहत असतं का?
तरी गहू नाही दिले असं नाही ना ह्या.
गहू नाही दिले, काहीच नाही दिलं, असं नाही, लेकरं बाळ आहे आम्हाला पण.
हां, कोणला?
तुम्ही तर म्हणते मायचे सारे मायचे सारखे, मग का मग त्यांना 2 गोण्या दिल्या, आम्हाला 2 गोण्या द्यायच्या ना, मग त्यांना सगळं देऊन
मग का देत नाही?
हा, हे सगळे माझे आहेत ना.
टाकलं मग
मग त्यांना दिलं, मला का दिलं नाही? ऊसाचं पेमेंट त्याला दिलं.
हां हां
हा, आणि ज्यांच्याकडून पैसे घेणं आहे का ते सगळे दादाने घेतले,
हां हां,
दिया नाही का?
आणि ज्यांना पैसे देणं आहे का ते सगळं माझ्या भाऊकंडी टाकलं.
हा असं केलं मग सांगा,
हा, वावरलं दिलं नाही. मी कुठून आणायचे पैसे? कुठून आणायचे मी पैसे?
तुला हौस आहे ना वाईल निघायची.
मला नाही हाऊस. मी तर म्हणतो आजही एकत्र राहू आपण.
कोण?
मी म्हणतो
मी म्हणलो त्याशी.
त्या दिवशी म्हणून काय करता मग आता? मग
मग सणासुदीला जर एकत्र झाले असते मला किती आनंद झाला असता बरं.
सणासुदीला एकत्रच काय झालं? तुम्ही मला जर वायली, तुम्ही म्हणले माझ्या घरात येऊ नको, हां मी जनावरांच्या शेडमध्ये राहतोय, आणि तुम्ही म्हणता का घरात येऊ नको, आणि मी कसं काय घरात येईन मग?
हां हां,
असं कम केलं पण दादा असं नव्हतं करायला पाहिजे. ऊसाचं पेमेंट तुम्ही त्यांना द्यायलाच नव्हतं पाहिजे.
अरे
ऊसाचं माझं बाकीचं काहीच म्हणणं नाही मला.
मांजर कुठं जरी जनली तर ते पिल्लू आणायला गेली, तिचे दात पिल्लाला लागत नाही.
अहो मांजरीचे मज दात पिल्लाला नाही लागत, पण मग
हा, मग मग मी राग राग जरी काही बोललो असेल, असं मी बोललो असेल, मी नाही म्हणत नाही, पण मग तुम्ही समजून घ्यायचं ना.
अहो प्रत्येक वेळेस मीच समजून घ्यायचं का
हा,
अहो दादा
दादा?
नवरा नवर
तुम्ही आमचे भांडे बाहेर फेकले, बिराड बाहेर काढायला लावलं, मग कसं काय करायचंय?
तुम्ही
नवरा एकीकडचं, बायको एकीकडं, अरे काय चाललंय काय तुमचं?
दादा तुम्ही एक गोष्ट कोणती समजून घ्यायला पाहिजे होती माहिती आहे का? याचं ऑपरेशन झालेलं आहे
हा, हे मला मान्य आहे ना.
आणि मग मग तुम्ही नेमकं ऑपरेशनच्या टायमाला समजा ऑपरेशन झालं, तुम्हाला वाटलं असं बुवा याच्या ऑपरेशनला खर्च आला असं तसं 10, 20, 30 हजार रुपये लागले बुवा.
मग हा,
अहो मी सरकारी दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केलं
बरं खेळ
आणि मग पैसे वाचवलेच ना मी.
कोण, पण मी नाही म्हणलो होतो का पैशाला?
मग कशाला? हां, आणि मग तरी पण तुम्ही मग माझ्या हक्काचे पैसे तुम्ही भाऊला का दिले?
मग मी
माझा एवढाच विषय फक्त, बाकी माझं काहीच म्हणणं नाही.
काय दिली नाही.
आणि मग तेव्हा तर म्हणत होते तुम्हाला हे देईन, ऊसाच पेमेंट तुला देईन म्हणे.
हां, उसने हा म्हणले होते.
हां
मी कातू कातू खुरपलं, मटेरियल घातलं, ट्रॅक्टरवाल्याला पैसे दिले,
हां
मी पहिल्यापासून म्हणत होतो का दादानी आहे का समजा एक एक एकर का होईना पण आमच्या नावावर करून द्यावं, पण दादानं वावर नावावर केलं नाही आणि आमचा सगळा खेळ करून टाकला
यांनी पाणी
हां, दादाच केला सगळा खेळ.
दादानच. दादा
तुम्ही लई शाबूत आहेत भाऊ. अरे बापरे बापरे, अरे तुमच्यासारखे लेकरं नाही रे उजूक लई.
नाही नाही असं या हे बोलून काय उपयोगच नाही ना, हे बोलून काय उपयोग?
हा
तुम्ही द्यायला पाहिजे होतं मला, माझं ऊसाचं पेमेंट लागन.
हा हा
नाही तर मी तुम्ही आहे ना चार माणसं गोळा करणार आणि ते मला ऊसाचं पेमेंट शिवाय मी अजिबात राहणार नाही आता.
हा, बरं बरं, पाहून घेऊ.
म्हणजे तुम्ही देणार नाही का?
पाहून नाही
नाही
हा,
नाही मी तर घेणार, मी कष्टाचं आहे माझ्या.
नाही, मी जाणार नाही. हा हा,
तुम्हाला ठुलले असते ना तर मी काही म्हणलो नसतो, पण तुम्ही भाऊला नव्हते द्यायला पाहिजे.
मी जाणार नाही.
पाणी म्या भरलं त्याला, मटेरियल बिटेरियल खतं बितं शेणखत म्या टाकलं त्याला.
हा हा
हां, म्या कष्टाना तुम्हाला माहिती आहे मा पाय एवढा दुखत असताना मी जनावर चारीत होतो आणि ते जनावर आणखी दादाने घेऊन टाकले.
हा,
हां, काय वेळेचं मग भांडू भांड.
एक गाय घेतली भांडू भांडू तर त्याच्यात मला अख्ख्या गायचं शेणकूर करायला लावलं, तेव्हा ते गाईचं दूध देते एका. हा.
हां, मग अशी तर परिस्थिती आहे.
नाही लई लई आता काय लई तुम्ही लई.
लई आहे, भरपूर आहे भावांनो बोलण्यासारखं.
हा
हां, भरपूर आहे गोष्टी बोलण्यासारख्या आणि मी तुम्हाला संग बोलणारच.
हा हा, बोल, पण स्वतः चव घालून घेऊ नको.
हां, स्वतःची चव नाही घालीत मी, काहीच नाही करीत मी, पण आहे का याच्याबद्दल आपल्याला बोलावंच लागणार आहे आता.
हा हा हा, बोल बोल.
हां हां, चालेल चालेल.